अहो लय भारी, लय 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 भारी.
मळ्यात म्हणजे चुकलं की समोरच्या खळ्यात. बघूया कोण ठरतोय आजचा होम मिनिस्टर, कोण घेऊन जाते आजची मानाची पैठणी, गाडी आणि साडी. तुम्ही सगळे आता हसायला तयार आहात. रेडी? बाळा जा खाली, करू सुरुवात. रेडी? तळ्यात, वा आले सगळे, सुंदर. रेडी? मळ्यात, कडच्या वहिनी जाग, तो त्यांना जाग नाही, ते बिचारे लोक अशी करते. आम्ही ते गुलाबी वाघमोडे थांबवा ना एक मिनिट, दोघी थांबव, सरकवा तिकडं, लगेच घ्या. आउट झाले की त्यांना पुन्हा भरती करून घे. चलो वहिनी रेडी? करायची सुरुवात. हा, तळ्यात मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? शी, काही काय नाही, नका धरू, नका धरू, कसं दिसतंय ते? हा रेडी? हा, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. रेश्मा जाऊ द्या कडं कडं. हा सरका वहिनी इकडं. इथे या. रेडी? तळ्यात पुढं, मळ्यात मागं. ओके, तळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात. टेन्शन घेऊ नका, गाडी तुम्हालाच मिळणार आहे. तळ्यात जावा, गाडी बघून या. 1 2 3 4, जाऊ द्या कडे कडनं. ते दोघीकडे पाठवते, आत्ताच्या दोघी, आत्ताच्या दोघी. तर मग त्या कोपऱ्यात इथं पाठव माझ्याकडे, जाऊ द्या खाली. तुम्ही गेले ना?
नाही नाही.
नाही गेले? आता जाते, लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? मळ्यात. आंखों का जादू है, आंखों में मत झांको, झाके तो आउटच होता है. या इकडं, बिचारी गेली ना तुमच्यामुळं. वा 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 वा. चला वहिनी इकडं. हा, तळ्यात कुठं आहे?
इथं आहे.
इथं आहे. मळ्यात कुठं आहे? तिथं आहे. आणि खळ्यात तिकडं आहे. यस, रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात, तळ्यात. वहिनी लग्न कधी झालं?
2 वर्ष झालं.
ताजं ताजंच आहे म्हणजे, है ना? मग ताजंच आहे की 2 वर्ष काय शिळ आहे का? 10 वर्षाचं एक जुनं का वहिनी? तुमचं कधी झालं?
1.5 वर्ष झालं.
3 वर्ष. तुमचं बी ए, तुमचं ह्यांच्यापेक्षा ताजं आहे.
1.5.
Yes yes. आणि त्यांचं कधी झालं?
त्यांचं 1.5 वर्ष झालं.
मिळूनच झालं. या दोघींकडे लक्ष द्या आता. रेडी? मळ्यात या. ते गेले की गोड बोलले ना. अजून कोण गेलं? गेले का खेळायचं? हा चलो रेडी वहिनी? तळ्यात पुढं, मळ्यात मागं. ओके, मळ्यात बघा हो वहिनी ऐका ना, 2 वर्ष काय नाही टाटा म्हणायचं बाय, तसं नाही हो, बिचारी नवीन नवीन आहे, लाजायला लागली होती. येस. तळ्यात कुठं आहे? तुम्ही छान हसताय, काय अडचण नाहीये. तळ्यात पुढं मळ्यात मागे. रेडी? तळ्यात. वहिनी तुमचं कधी लग्न झालं?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाली. कशी भांडणं वगैरे काय?
नाही. हो.
प्रगती काय?
हो. 2 आहे ते.
2 काय ती?
एक मुलगा आणि एक मुलगी.
यांना विचारलंय मी प्रगती काय 10 वर्षात, मध्ये 2 आहे ती. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
तुम्ही शुभेच्छा द्या. लेकरं कोणी सांभाळायची? डेंजरच आहे त्या वहिनी. प्रगती म्हणजे लेकर असते का अशी? काय बी म्हणायला लागले, मला थांबायचं यांच्या बरोबर. त्यांना विचारलं काय प्रगती केली, तर म्हणजे 2 मुलं झाले ते. सर काय इकडं वहिनी तुम्ही रुसलेत का?
नाही नाही.
माणसाच्या चेहऱ्यावर हसू असावं, 4 पैसे कमी कमवावे, आनंद घ्यावा जगण्याचा, आहे का नाही? हा चेहऱ्यावर 12 वाजल्यावर काय उपयोग आहे जगून? माणसाने लगेच मरून जावं, हसून राहायचं. कसं वहिनी, कसं राहायचं?
हसून राहील.
येस. आणि खाऊन पिऊन कसं?
खाऊन पिऊन.
येस. आता यांच्याकडे लक्ष द्या, यांचा सत्यनारायण उरकून घेतो. उत्तर पूजा घालूया आपण यांची. रेडी? मळ्यात तळ्यात. तुमचं कधी झालं हो?
10 वर्ष.
एवढं जुनं आहे नाही वाटत तुमच्याकडे बघून हो. रेडी? तळ्यात. अरे देवा, करवलीच गेली. तिथं वर माई घालवायचं चाललं होतं माझं. वहिनी पण वाईट वाटलं माझ्या जीवाला, माहिती आहे का? एवढं बी नाही वाईट वाटलं, फक्त थोडंच वाटलंय. या वहिनी इकडे, लाजू नका, टेन्शन नका घेऊ. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. ते काय करतात?
हा
ते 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 काय करतात?
ते हा घरीच.
हा ते घरीच असतात,
घरी.
काम धंदा बरं शेती करतात. आणि तुम्ही?
शेती.
तुम्हाला बघून नाही वाटत, पण शेती करणारे माणूस कसं हा बाई, तुम्हाला सुद्धा नाही बघून वाटत. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. हा रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. नाही गेलं कोण? सगळे प्रॅक्टिस करून आलेले वाटायला लागले मला सगळे. हा ना, आप्पा मळ्याचा कार्यक्रम ह्यांनी बघितलाय सगळ्यांनी मन लावून बरं का. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात.
बरोबर. तुम्ही उखाणा काय घेतला होता?
देवाचे देव.
देवाचे देव महादेवान ते पुन्हा पती सौभाग्य घे ना तळ्यात घ्या बसून. काय करायचं मला काय घेतलं बाई जा इकडे. तुम्हाला कोण सांगितलं? तुम्ही होते ना गेल्या वर्षी?
होते.
गोरे पडले तुम्ही गेल्या वर्षीपेक्षा. तुकाराम भाऊ तुम्ही हसताय का रुमाल लावून बसलात काय कळलं मला? मला हसणारी माणसं समोर असले भारी वाटतं बघा, सगळे हसतात आहे. आता ह्या गुलालीला किती वरडलो तरी बी हसतोय हा. हसू दे बिचारा, आपला साऊंडवाला आहे, काय करता. रेडी? मळ्यात तळ्यात. समजा वहिनी तुम्हाला जर तुकाराम भाऊ म्हणले आणि हा लागणार आहे दादा आम्हाला, तुकाराम भाऊ म्हणले, सचिन भाऊ म्हणले ह्या वहिनीला गाडी देऊन टाका, तुम्ही काय करणार? ते करतील की चालू, तू कशा चालू करतोय? काय करणार?
पण ते म्हणणारच नाहीत ना मला.
मला म्हणले ह्या वहिनीला गाडी देऊन टाका. हा त्यांचं म्हणलंय मोठं आहे. मला बरं मला वाटलं तुम्हाला गाडी देऊन टाका, तुम्ही जिंकले गाडी. हा मग काय करणार? आता गाडी दिली तरी मी बिचारायला सूचना गेलं, काय करणार? हा काय करणार
काहीच नाही करणार.
मग गाडी
गाडीच्या खेळतात तर त्यांना थोडं देणार.
नाही बरं माझी इच्छा आहे तुम्हाला गाडी द्यायची. हा गेल्या वर्षी पांढऱ्या वहिनी दिली नाही काय? का दिली का नाही वहिनी? लव्ह मॅरेज, चिठ्ठी दिली, फोन केला, बाई गालात हसली, गाडीवर बसली, कार्यक्रम झाला की. आठवलं का तुम्हाला त्याची मुलाखत? लव्ह मॅरेज आहे त्यांचं. एवढं आपण मी सगळं बारीक बारीक गोष्टी डोक्यात ठेवतो. बरं कार्यक्रम केला ना, करायची सुरुवात मळ्यात तळ्यात. पण वहिनी उत्तर नाही दिलं, गाडी दिली तर
नंतर दिलं उत्तर, गाडी दिली.
बघा तळ्यात काय बसून वेळ लागला तुम्हाला गाडी द्यायला. मला गेले तुम्ही जावा, बिचारी कसली खुश झालती अप्पा, खरंच गाडी दिली. वहिनी जावा, गाडी इथं बघा, अशा खाली जावा, जाताना दोघांना टाटा करा, कारण की ते दोघं
तुम्हाला पहिला
गाडी इकडे बघून जावा की आप्पाकडनं. बिचारी गेली हो, तुमच्यामुळे गेली. काय काय म्हणले?
तिकडं.
अरे देवा, अहो मी का भंगारवाला पुढच्या घरी जाऊन मागायला? त्या माणसाला म्हणलं 90,000 रुपये द्यायचे तर जायचे, ते 10 वेगळे घेणार आहे. या जाऊ दे वहिनी, अशा वहिनी पल्लवी ना बघा माझ्या लक्षात आहे. कुठून आला तुम्ही?
माळशिरस.
येस, मी पुण्याहून आलोय. तुम्हाला गाडी मिळेल तर?
घेऊन जाईल.
येस, असं उत्तर पाहिजे होतं मला. हे काय करतात?
नाही म्हणते.
हे काय करतात नाही म्हणते तुमचे? हे काय करतात?
गिगारे.
आणि तुम्ही घरच्या घरी सगळं चालतंय.
हाऊस.
कसं झालं तुमचं?
Love marriage.
तुझे देखा तो ये आपा हा अभ्यास आहे, हेअरस्टाईल, ॲब्रो, उभा राहणं, अरेंज मॅरेज कोणाचं आहे? अजून आहेत एक जणाचं लव्ह मॅरेज आहे, मी सांगून दाखवतो. वहिनी, मग मी ओळखलंय, शांत बसा, तुमचे इंटरव्ह्यू घेत नाही. चेहऱ्यावरून मी सांगतो लव्ह मॅरेज कोणाचं. बरं, कशी ओळख झाली?
आम्ही लहानपणापासून एकत्र शाळेत जातो.
मग शाळेमध्ये शिकायला जात होते का हे करायला जात होते? बरं, हा, शाळेमध्ये तुमची ओळख झाली. पुढं
तिथून मग त्यांनी मला आवडायला लागलं, मग
तुम्हाला आवडायला लागले. बरं, प्रपोज कोणी केलं?
मीच केलं.
अरे देवा, झेल झेल मला झेल, अरे का हसतो? बरं, तुम्हीच प्रपोज केलं. मग पुन्हा ते राहतात कुठं?
आम्ही दोघं एकाच गल्लीतले.
तुझ्या तुझ्या गलीत यायचं, तुला चढून पाहायचं, का टेन्शन घ्यायचं, का कुणाला द्यायचं, तुझ्या वाचून मला कोण नाही, तुला बाई कसानी जगीन हो ते तुझं नि माझं.
माझं मी बघीन
मग बघितलं त्यांनी सगळं झालं तर ओके, येस. आणि ते बिगारायचं काम करतात. मग घरच्याचा विरोध वगैरे
आहे नाही, माझ्याशी कोण नाही बोलत.
का?
नाही.
कोणीच बोलत नाही तुमची. राहिलं तुम्ही माळशिरचीच आहेत प्रॉपर?
नाही, थांबले.
झालं माऊली, मी तुमचा भाऊ आहे, मी भाऊ म्हणून विचारतो, रडू नका, मी बारका भाऊ आहे तुमचा. माऊली, तुमच्या आयुष्यात आनंद यावा म्हणून हा तुम्ही इतका वेळ हसताय ना, असू दे, चला मला भाऊ समजा तुमचा, रडू नका. बोलत नाही तिकडचे. आज मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो साईनाथाच्या, एका महिन्याच्या तुम्हाला तुमच्या सगळ्यांनी घरच्यांनी बोलावं, आम्ही सगळे मिळून प्रार्थना करतो. तुमच्या आई वडील कुठं असतात तुमचे?
चांबूर.
कुठं आलं हे गाव? रडू नका तुम्ही, आता छान आहे ना दोघांचा संसार, दोघां एकदम दोघं आनंदात आहेत ना, तुम्ही आनंदात आहेत ना त्यांच्याबरोबर, ते आनंदात आहेत तुमच्याबरोबर?
खूप.
प्रगती, हा प्रगती चांगली आहे.
एक मुलगा आहे.
हा मग काय टेन्शन घ्यायचं, एवढी प्रगती केली किती दिवसात झाली?
एका वर्षात.
जाऊया. बघा बरं, कभी खुशी कभी गम. एका मिनिटात रडत होते ना 30 सेकंदापूर्वी, तुम्हाला 30 सेकंदात हसवलं ना, बस तुम्ही दोघं राजा राणी ओके आहेत ना? यांच्याकडले मम्मी पप्पा,
त्यांना मम्मी पप्पा नाही,
त्यांना मम्मी पप्पा नाही आहेत, मग
त्यांच्या मावशीकडे राहतो आम्ही, त्यांनीच आमचं लग्न करून दिलं.
तिथंच आहे अजून.
सगळं आता ओके आहे ना? काय अडचण नाही ना? घर परिवार व्यवस्थित आहे ना? या माऊलीसाठी एकदा टाळ्या वाजू द्या की म्हणजे त्यांना मिस्टरांना आई वडील नाही आहेत, तुम्ही सगळा आधार दिलाय. आणि हे आज सचिन अप्पानी तुकाराम भाऊंच्या वतीने जाताना तुम्हाला पैठणी साडी, एक मायेचा आधार, मायेचा पदर म्हणून यांना आई वडील समजा. हे यांच्यामध्ये सुद्धा काय कमी नाही. ही मंडळी सगळ्यांना या माळशिरसकरांना जपणारी मंडळी आहेत. तर जाताना पैठणी नाही, टाळी वाजवा यांच्यासाठी. हसायचं, आयुष्य लय छोटं आहे, उद्या मरल किंवा परवा मरल, कल का और पल का भरोसा नाही. त्यामुळे आज आहे ना, अभी नाही तो कभी नाही. रेडी? आता तुम्ही आउट पण होणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात पैठणी जाताना नक्की घेऊन जायची. तळ्यात जा बसून. चला गेले, जाऊ द्या. त्यांना पैठणी द्या. ए पैठणी वहिनी द्या, उदारी नसते आपल्याकडे, रोख व्यवहार आहे. आप्पांना तुकाराम भाऊंना विनंती करतो पैठणी. तुम्ही गेले की
एक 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 चान्स प्लीज.
अरे देवा, हे का टू व्हीलर आहे चक्कर आला, एक चान्स बनायला अजून.
प्लीज.
आपा या की नाही भाऊ या. बरं वहिनीच्या हस्ते, ताईंच्या हस्ते खाली द्या, खाली द्या. माऊली हसत राहायचं, कसं राहायचं? Keep smile. बरं चान्स कुठले? बरं तुमचं लव्ह मॅरेज आहे ना? अरेंज मॅरेज आहे का? बरं मग बरं आहे. ह्यांचं
अरेंज.
ह्यांचं अरेंज आहे. येस, लक्ष द्या यांच्याकडं. दादा दादा ऐका ना, पब्लिक मागे घेऊन एक फोटो घ्या ना. ताईंच्या बॅकग्राऊंडला पब्लिक पण दिसेल असा एक फोटो घ्या. चलो रेडी? मळ्यात तळ्यात समजा तुम्हाला गाडी मिळली,
घेऊन जा.
तळ्यात दिली की 2 मिनिटं, विशेष नाही. वा वा वा, कोणापेक्षा राहायला जायचं? सगळ्यांना भेटून आलोय ना मी बऱ्यापैकी. येस, तुम्हालाच भेटून सारखं बहिणी. हा, तुम्हाला गाडी नको म्हणा, सरळ सरळ तर मिळेल. त्या पानवाल्या बहिणीला विचार, त्यांनी नको म्हणून म्हणून गाडी घेतली गेल्या वर्षी. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात चलो रेडी? सारखं इकडं. नाही नाही, मग होय होय काय, त्यांना पण घ्या फायनल ज्यांना पैठण दिली. हा रेडी? तळ्यात नाही. हा, तुमचं लग्न कधी झालं?
7 वर्ष झाले.
7 वर्ष झाली. जर समजा तुम्हाला गाडी मिळाली तर
चांगली गोष्ट आहे ती.
चांगली आहे ना? रेडी? मळ्यात घ्या गाडी, जाऊ. शक्य आहे का? कुछ ना कहो चुप ही रहो. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात चलो रेडी? मळ्यात.
मळ्यात आई काळूबाईच्या नावानं गेले बिचारे हो. करवलीनं उखाणा पुढं शिकवलं का महाग? विठ्ठल कुठं उभा? पांडुरंग तो उखाणा घ्या, पैठण देतो.
सुटकेस रे सुटकेस.
ए माझी सुटकेस आई या इकडं. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात तळ्यात. वहिनी कार्यक्रम बघता कुठं?
नाही कधी वेळच मिळत नाही.
मोबाईल नाही तुमच्याकडे का? बसा. हो, इथं कोण कोण कार्यक्रम बघता? हात वर करा बरं. इन्स्टाला कोण कोण फॉलो करतं मला? बऱ्यापैकी आहेत ना. Yes, ready? तळ्यात बाकी वाजवणार, तू वेगळा वाजवतोय, आवाज ये ना तुझा. हा रेडी? मळ्यात मळ्यात हा तळ्यात हा मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? एकदा तळ्यात, एकदा रेडी. चौका काय म्हणतात आहे? चहा वगैरे मागवायचं, जांभळ्या द्यायला लागेल. हसाव, कीप स्माईल. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. Thank you. ऐका, 5 लकी ड्रॉ आता काढूयात. तुकाराम भाऊ, आप्पा, ताईसाहेब. ओके, यांचं बकेट बॉल घ्या, मी खाली जाऊन येतो. ओके चलो. बक्षीस लकी ड्रॉ कुठं आहे? ओके, ओ ऐका, हां ओके ओके. ओ ऐका, लकी ड्रॉचा बक्षीस आप्पा द्या. काय 5 पैठणी काढू का? 5 पैठणी काढूया. या तुकाराम भाऊ, पहिला एकदा तुम्ही.